ओम परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण दहावं, धन्य हो धन्य अनंत निवास, याचा भाग दुसरा. अनंत निवासातील कुटुंब प्रमुख अण्णा देसाई, त्यांचे कुटुंबीय आणि गुरुवर्य स्वामीजी यांचा पूर्वजन्मींचा किती दृढ ऋणानुबंध असेल याचं निश्चित मोजमाप एकोणीसशे चौतीस पस्तीस साली सांगता येत नव्हतं आणि आजही त्याचा आलेख काढता येत नाही. पण एवढी गोष्ट खरी की आप्पांचं घर गावातल्या गावात असून ते त्यांच्या घरी का राहत नाहीत अशी पृच्छा घरात लहान मुलांनी देखील कधी केली नाही. उलट पहिला काही काळ स्वामीजी आठ दहा दिवस ओळीनं घरी जाऊन राहिले म्हणजे घरात सगळ्यांना चुकल्या चुकल्यासारखं होई. ह्या काळात गुरुवर्य परस्वाधीन राहिले नव्हते, तरी देखील त्यांना दिवसातून पुष्कळ वेळा थोडं थोडं दूध, पेज असं मधून मधून घ्यावं लागे. हे अगदी वेळेवर आणि बिनचूक होण्यासाठी आप्पांच्या घरी नव्या पिढीतलं कोणीच नव्हतं. दोघी बहिणी सासूरवाशिणी, थोरल्या वहिनी मुंबईला गेलेल्या आणि आईचं उतार वय. उलट देसायांचं घर भरलेलं होतं. तिघी सुना, तीन मुलगे आणि थोरली मुलगी ताई. देसाई यांच्याकडील अगदी आरंभीच्या वास्तव्यातील गुरुवर्य स्वामींची दिनचर्या इथं अवश्यमेव लक्षात घेतली पाहिजे. एकेकाळी ह्याच पावस गावात अनेक सार्वजनिक स्वरूपाचे कार्यक्रम घडवून आणणाऱ्या आणि पुणे मुंबई इथंही काही ध्येयानं सतत कार्यमग्न राहणाऱ्या स्वामीजींसारख्या कर्तबगार पुरुषाला व्यक्तिगत काम करण्यापुरतीच देहाची सुस्थिती, गावात घर, आईवडील असून अन्यत्र सतत राहावं लागतं आणि पुढेही राहावं लागेल याची जाणीव वगैरेमुळं त्यांच्या मूळच्या भिडस्त स्वभावाला अनुसरून मनाचा खूप कोंडमारा सहन करावा लागला असेल अशी सर्वसाधारण कल्पना होणं अगदी शक्य आहे. परंतु चौतीस सालच्या आजारपणात पूर्ण ईश्वर शरणागती झाल्यामुळं गुरुवर्यांचा स्वतःचा असा संकल्प, स्वतःची वेगळी इच्छा राहिलीच नव्हती.
तरी देखील आपला कुणाला उपसर्ग होऊ नये असाच त्यांनी आपला दिनक्रम आखून घेतला होता. त्यावेळी सकाळी सात आठ वाजता गुरुवर्य स्वामीजी अनंत निवासाच्या लगत खालीच देसायांच्याच खोपटवजा जागेत एकांतस्थळी जाऊन बसत. सध्या तिथंच श्री तात्या देसाई यांची वास्तू आहे आणि स्वरूपाश्रमही आहे. साधारणतः तीन चार तास गुरुस्वामी तिथंच बसत. भोवती काही सद्ग्रंथ विखुरलेले असायचे, परंतु मुख्यतः पाठीचा कणा ताठ ठेवून स्वामीजी आसनस्थ होत आणि कित्येक घटका भजनानंदात रंगून जात. तेव्हा खादीचा पंचा आणि खादीची बंडी असा त्यांचा पोशाख असे. तसंच संध्याकाळच्या सुमारास ते अनंत निवासाच्या दक्षिणेकडे पूर्णगड रस्त्याच्या चढणीवर फिरावयास जात. कधीकधी एखाद्या झाडाखाली किंवा गावातील सोमेश्वर, विश्वेश्वर इत्यादी मंदिरात तासन तास ध्यानाला बसत असत. सकाळी एवढा कार्यक्रम झाला की स्वामीजी स्नान करून अनंत निवासातील देवाची पूजा करीत असत. आहार अगदी ठरलेल्या पदार्थांचा आणि मोजका असे. तसंच रात्रीच्या भोजनाच्या बाबतीत होतं. त्या कालखंडात स्वामीजींनी आपल्या पारमार्थिक योग्यतेचा घरात कुणाला पत्ता लागू दिला नाही किंवा देसाई मंडळींचीही हे कोणी आत्मानुभवी साधू पुरुष आहेत एवढी धारणा होऊ शकली नव्हती. गुरुवर्यांचं एकूण वागणं, बोलणं, नियमितपणा, चौफेर लक्ष, वाचन, एकांतवास वगैरे कार्यक्रमांमुळं आणि विलोभनीय व्यक्तिमत्वामुळं स्वतः अण्णांसकट घरातील सर्वांनाच अप्पांबद्दल आदरयुक्त आपुलकी वाटत असे. घरातील सर्व लहान थोर मंडळी त्यांचा शब्द तंतोतंत पाळीत असत. योगी पुरुषाचे सर्व व्यवहार अत्यंत समतोल असतात. गुरुवर्य स्वामीजींचं त्या काळातलं वागणंही असंच होतं. त्यांनी कधी वायफळ बडबड केली नाही, अगर मुद्दाम मौनही धारण केलं नाही. साधनेसाठी अट्टाहासानं रात्रीचा दिवस केला नाही, तशीच दिवसा टर्र झोपही घेतली नाही. देसायांच्या घरात वावरत असताना ब्रह्मचर्याचा अवास्तव बडेजाव गुरुवर्यांच्या वर्तनात दिसत नसे. पण त्याचबरोबर घरातल्या बायका मंडळींशीही कारणाखेरीज ते कधीच दोन चार वाक्यांपेक्षा जास्त बोलले नाहीत.
लोकांच्या दिवसभराच्या परिश्रमातून व्यक्त होणाऱ्या अष्टौप्रहर बहिर्मुख व्यवहारात समरस झाले नाहीत. पण आप्पांनी केवळ आळसातही दिवस दवडला नाही. अमुक करावं किंवा करू नये असा अनाहूत सल्ला कुणालाही दिला नाही. पण कोणी विचारल्यावर देखील असं केल्यास बरं, ही गोष्ट अशी केल्यास अधिक सुखावह होईल असा अनाग्रही सल्ला मिळत असे. थोडक्यात म्हणजे प्रभाती शौचमुखमार्जनापासून ते रात्री निद्रावश होईपर्यंत स्वामींच्या कोणत्याही व्यवहारात आग्रह, अतिरेक, वेगळेपणा, क्रोधादी विकारवशता, विधिनिषेधांचा अट्टाहास यांचा मुळीच मागमूस नसे. अशा रीतीनं अनंत निवासातील सततच्या वास्तव्यात पहिली जवळजवळ दोन वर्ष उलटून गेली. श्री स्वामींच्या अंतःकरणात निर्निमित्त आनंदाचा महासागर उचंबळून राहिला होता. गीता ज्ञानेश्वरीचं चिंतन आता बाहेर ओसंडून येण्याइतकं बुद्धीत भरून राहिलं होतं. कमलकलिका जशी हृदयीच्या मकरंदाला फार काळ हृदयातच ठेवू शकत नाही, स्तनातलं दूध अर्भकाच्या मुखात जाण्यातच त्या दुधाची सार्थकता, त्याप्रमाणे गुरुवर्यांच्या भक्तिज्ञानसरितेला आता पाटातून मार्ग मिळणं आवश्यक होतं. तेही लवकरच होऊ लागलं. आज इथेच थांबूया. या दहाव्या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु. श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.